लोकांच्या मनात अनेक गैरसमज आहेत याबद्दल, की रियालिटी शोजमध्ये खरी रियालिटी नसतेच.
मला तरी कोणी चॅनलच्या ऑफिसर्सनी किंवा त्या एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर्सनी असं येऊन कधी सांगितलं नाही की ह्यांना जिंकवा. कला आणि खेळ या गोष्टी तरी निदान अशा भेदभावांपासून दूर राहायला हव्यात असं मला वाटतं.
अगदीच. आडनावं बघितली जातात असंही ऐकण्यात आलंय. हे खरंच आहे का?
हो, असा आरोप झाला होता. रियालिटी शोज कशाला, मध्ये सुद्धा कोणीतरी आरोप नव्हता का केला की सगळ्या सिरियल्समध्ये फक्त ब्राह्मणांचीच का मुलं असतात किंवा मुली असतात.
हं, हं.
त्या पहिल्या भेटीमध्ये मग मी हा बघू काय गातेस वगैरे असं संगीतकार ना, तर ते हां, तर ते <laughs> असावं.
हं, हं. हां. <laughs> हो, हो. ते असतं. <laughs> ते असतं. <laughs> आणि ते असावं. <laughs> नाही, मी ह्याच्यासाठीच विचारलं कारण की आपण आजही म्हणतो, अनेकांच्या तोंडून येतं, की जुनी गाणी ती जुनी गाणी.
हो,
त्याचं कारणच हे आहे की ते एका टेकमध्ये व्हायचं आणि तो फ्लो तुटायचा नाही.
फ्लो तुटायचा नाही.
आता हां.
आणि आणि ब्युटी ऑफ एरर पण एक गोष्ट आहे ना.
हं. हां, हां. ते आहे.
म्हणजे आपण समजा आता हँडमेड समजा काही सतरंज्या असतील, गोधड्या विकत मिळतात, काय असतात, किंवा चिंध्यांच्या बनवलेले ते जाजमं मिळतात पा विकत,
हां. हं, हं.
किंवा गालीचे असतात काही हँडमेड, तर त्याच्यात किंवा आपल्या खादीचं कापड घे, त्याच्यात काही ठिकाणी विणीमध्ये अशी एखादी गाठ जरा मोठी आलेली असते, म्हणजे ते एकदम असं मशीन मेड दिसत नाही, कुठेतरी थोडीशी गाठ वर आलेली असते, त्यांनी सौंदर्य येतं असं मला वाटतं.
गालीचे. हं.
नाहीतर आत्तापर्यंत सगळे हँडमेड वस्तू संपल्याच असत्या, कोणी घातलंच नसतं की हे हँडमेड म्हणून कौतुकाने.
हं. अगदीच.
तर ती जी हँडमेडवाली गोष्ट आहे, ती जी ब्युटी आहे, ती मला वाटतं तेव्हाच्या संगीतात होती.
हं, हं.
त्यामुळे त्याच्यात तो एक भावदर्शन जे आहे ते अतिशय मानवी आहे. आत्ताच्या संगीतातलं भावदर्शनसुद्धा यांत्रिक होऊन गेलं आहे, ते होऊ नये ह्याच्यासाठी आपण काळजी घेऊ शकतो.
हं. आता एक छोटंसं रॅपिड फायर आहे.
अरे <laughs>
<chuckles> पहिलं मानधन आणि त्याचं काय घेतलं होतं?
पहिलं मानधन गाण्यासाठी मला आकाशवाणीतून मिळालं होतं. मी तेव्हा जळगावला होतो, वडिलांची बदली तेव्हा जळगावला होती.
अच्छा. अच्छा.
तर आकाशवाणी जळगावमध्ये मी बालविश्व नावाचा एक कार्यक्रम होता, लहान मुलांचा असायचा, तर शाळेतून गायला गेलो होतो आणि तेव्हा ते गाण्याबद्दल 50 रुपयाचा चेक मिळाला होता.
हां, हां. हो.
तेव्हा ते चेक दिला जायचा. तर तो मी माझी आतेबहीण आहे उषा ताई म्हणतो मी त्यांना, त्या पुण्यातच असतात त्या.
हं, हं.
तर त्या त्याची फार एक गमतीशीर आठवण सांगतात. त्या होत्या तेव्हा आमच्याकडे आलेल्या. तर त्या म्हणाल्या की तू असा आलास आणि बाहेरूनच हाक मारलीस मला आणि तो चेक असा टाकून दिला की ताई हे ते दिलंय आकाशवाणीचं, मी चाललो खेळायला, हे आईला देऊन टाक. एवढंच होतं ते <laughs> पहिलं मानधन आणि त्याबद्दलचं मनात असलेलं हे, त्यामुळे त्यातनं काय घेतलं हा प्रश्नच नाही.
<laughs> कंटाळा आलाय म्हणून कधी रियाज केला नाहीये, स्किप केलाय असं कधी झालंय का?
नाही झालं असं.
हां. कधीच नाही झालं?
नाही झालं असं, कारण की मी आवड म्हणून या गोष्टी करत आलो.
अच्छा.
कंपल्शन कलेचं कधी झालं नाही, त्यामुळे त्या केल्या जातात.
हं, हं. हं, हं.
म्हणजे ड्युरेशन कमी जास्त होऊ शकेल, वेळ वेगळी वेगळी असू शकेल की आत्ता नाही थोड्या वेळाने करू.
हं. हं.
पण कलेच्या बाबतीत ही अशी गोष्ट आहे, म्हणजे हे सगळ्याबद्दल बोलतोय मी.
पण रियाज हा नित्यनियमाने होतो. हां.
हां, होतो, प्रयत्न असतो, होतो असं नाही आहे. म्हणजे मी असं अगदी गायक जे गायक अगदी टिपिकल जेवढा रियाज करतात तेवढं डेफिनेटली नाही आहे माझा.
अच्छा.
पण मला गुरुजींनी वेगळ्या अनेक गोष्टी ज्या शिकवलेल्या आहेत की गाण्याकडे बघायचं कसं, त्या दृष्टीने माझा रियाजाचा मार्ग थोडासा वेगळा आहे आणि त्यामुळे तो खरं म्हणजे 24 तास मनात चालू असतो असं म्हणायला हरकत नाही.
हं, हं, हं. हं. हं.
आणि त्या रियाजाचा मला सगळ्या कलांसाठी उपयोग होतो.
एक्झाममध्ये कधी कॉपी केली आहे का?
एक्झाममध्ये नाही, कॉपी नाही केली कधीच नाही, कधीच नाही.
<laughs> कधीच नाही? अच्छा. इतर कलाकारांबद्दल गॉसिप केलंय का? <chuckles>
गॉसिप नाही केलं कधी, कारण माझी एक पद्धत अशी आहे इंदिरा की समोरच्यातलं चांगलं दिसतं मला
अच्छा. हं. हां, वाह!
आणि आधी ते दिसतं आणि चांगली गोष्ट आपल्याला महत्त्वाची असते असं मला वाटतं.
हं. हं.
गॉसिप म्हणजे असं आपणच चार लोक बसलेले असताना काहीतरी विनोदाच्या पद्धतीने येतं तेवढं डेफिनेटली होतं, पण माझ्या बाजूनी त्याला कधी प्रोत्साहन दिलं गेल्याचं मला आठवत नाही किंवा मी असं मुद्दाम कोणाला तरी ह्याच्याबद्दल असं असं म्हणून सांगितल्याचं मला तरी आठवत नाही.
अच्छा. हं. मनीषा ताई आणि तुमची पहिली भेट, तारीख आठवते का?
तारीख <laughs> तारीख नाही आठवत.
हां. <chuckles> पण पहिली भेट तर सांगा.
<laughs> पहिली भेट आठवते.
<chuckles> हां.
आमच्या एका मित्रांनी आमची भेट घडवली होती. तेव्हा मी नवीन नवीन संगीतकार म्हणून कवितांना चाली लावलेल्या कार्यक्रमाचं करायचो आणि गायिका म्हणून मला भेटायला आली होती ती.
अच्छा. हं. हो, ते उत्कृष्ट गातात.
हो, तर ती पहिली भेट आहे.
अगदीच.
आणि त्या पहिल्या भेटीमध्ये मग मी हा बघू काय गातेस वगैरे असं संगीतकार ना, तर ते हां, तर ते <laughs> असावं.
हं, हं. हां. <laughs> हो, हो. ते असतं. <laughs> ते असतं. <laughs> आणि ते असावं. <laughs>
तर ते मी ऐकलं आणि मग आमचं बोलणं झालं. मला आवाज अतिशय आवडला तिचा, वेगळा आहे तिचा आवाज, टिपिकल नाही आहे, त्यामुळे सुद्धा मला जास्त आवडला आणि मला ती सुद्धा आवडली तेव्हाच.
हं, हं. हं. पण तिथे प्रपोज केलं? तिथे लगेच नाही?
लगेच नाही, लगेच नाही.
हां. <laughs>
<laughs> पण तिच्या मते लगेच, कारण मी 6 महिन्यात प्रपोज केलं.
हं.
ती म्हणली 6 महिन्यातच कसं काय? म्हटलं खूप वेळ झाला, 6 महिने खूप झाले मला, इतकं मी काही इतका ढ नाही. <laughs>
बरं. गाणं आधी की कविता आधी? दोघांमध्ये निवडायचं झालं तर काय?
हे डायनॅमिक आहे, हे बदलत राहणार आहे.
अच्छा.
सध्या कविता आधी.
अच्छा. आपल्या भारतीय शास्त्रीय संगीतात हल्लीच्या काळात पाश्चिमात्य संगीताचा जास्त प्रभाव आहे. याविषयी काय सांगाल? का होतंय असं?
शास्त्रीय संगीतावर नाही आहे पाश्चिमात्य संगीताचा प्रभाव, पॉप्युलर संगीतावर आहे.
पण हल्ली फिल्म्स.
शास्त्रीय संगीत शास्त्रीय संगीतच आहे, भारतीयत्व त्याच्यात पुरेसं आहे आणि टिकून आहे.
हं, हं.
आणि अनेक तरुणसुद्धा कलाकार गात आहेत जे म्हणजे असं नाही आहे, आपल्याला जे वाटतं ना की आता कोणी गातच नाही आणि आता कोणी ऐकतच नाही, तर असं नाही आहे.
हं. हां.
तरुण पिढीतले अनेक कलाकार आहेत जे क्लासिकल गात आहेत. म्हणजे मला शरयू दातेचं नाव घ्यायला आवडेल की जी अतिशय सुंदर प्लेबॅक पण गाते आहे आणि ती क्लासिकलसुद्धा अश्विनीताईंकडे शिकते, अश्विनी भिडेंकडे, आणि ती क्लासिकलचे परफॉर्मन्सेससुद्धा करते.
हं. गाते आणि क्लासिक. क्लासिकलसुद्धा गाते. हं. भिडे देशपांडे. हं. हं.
अनेक नावं घेता येतील, पण शरयूचं आत्ता पटकन आठवलं म्हणून घेतलं.
हं, हं. हं, हं.
तर असं नाही आहे. काही कलाकार आहेत ज्यांनी ही जी वॉटर टाईट कंपार्टमेंट आहे की हे शास्त्रीय आणि हे पॉप्युलर, ते मर्ज करायचा प्रयत्न केला आहे.
हं.
जसं राहुल देशपांडे आहे, महेश काळे आहेत, त्यांनी लोकांना एंटरटेन करता येईल या पद्धतीने शास्त्रीय संगीताचं ताकदसुद्धा वापरली आणि पॉप्युलर म्युझिकचं ॲप्लिकेशनसुद्धा एकत्र आणलं.
हं.
आणि आणखीन एक फार मोठं नाव मला घ्यायचं आहे की ज्यांनी असं कुठल्याही पद्धतीचं फ्युजन नाही केलं, पण शास्त्रीय आणि सुगम संगीत तेवढ्याच ताकदीने गायलं आणि गातात, त्या म्हणजे देवकीताई, देवकी पंडित.
हं.
हे फार महत्त्वाचं आणि मोठं नाव आहे असं मला वाटतं, कारण की अतिशय मोठा विचार आहे त्या सगळ्यामागे.
हं.
किशोरीताईंकडे त्या शिकल्या, त्या मुख्य म्हणजे पंडित जितेंद्र अभिषेकींकडे त्या शिकल्या अनेक गोष्टी.
अगदीच. पंडित.
तर देवकीताईंसारख्या कलाकार मला फार महत्त्वाच्या वाटतात की ज्यांनी ती प्युरिटी पण पाळली आणि तरीही त्या अतिशय, कारण काय की आपण पाश्चिमात्य संगीत आणि भारतीय संगीत हा विषय तर बोलूच शकतो, या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, पण सुगम संगीत आणि शास्त्रीय संगीत यासुद्धा अतिशय दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
हं, हं.
म्हणजे सुगम संगीत गाताना तुम्ही सुगम संगीतातल्या सुंदर गोष्टी जर आणू नाही शकलात तुमच्या गाण्यात, तर ते शास्त्रीय शिकल्याचा काही उपयोग नाही असं होतं आणि मग ते पुरेसं सुगम संगीत वाटत नाही.
हं, हं. हं.
आणि सुगम संगीताचा इतका अभ्यास करणारी कलाकार शास्त्रीय गात असताना संपूर्ण शास्त्रीय पद्धतीनेच ते गाणं सादर करू शकते, हा फार मोठा आवाका आहे असं वाटतं. मी देवकीताईंची अनेक गाणीसुद्धा रेकॉर्ड केली. त्यामुळे आपलं ज्ञान आणि आपण करत असलेलं ॲप्लिकेशन या दोन संपूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत असं मला वाटतं. आता समजा पार्श्वसंगीत करताना पाश्चात्य आणि भारतीय असा एवढा फरक आता काही वेगळा उरलेलाच नाही, त्या इतक्या एकत्र झाल्या आहेत गोष्टी की पुन्हा एकदा तेच होतं की आपण कशा पद्धतीने वापरतो.
हं, हं, हं. असं कधी झालंय का?
हे रॅपिड फायर आहे ना? सॉरी, मी फारच मोठं उत्तर दिलं.
नाही, नाही. रॅपिड फायर संपलं.
<laughs> अच्छा, <laughs> ओके.
रॅपिड फायर झालंच नाही ते. ठीक आहे.
रॅपिड फायर कधीच संपलं.
ओके.
हां. आता पुढचा प्रश्न विचारते.
हां.
असं कधी झालंय का की चाल खूप सुंदर झाली आहे, तुम्हाला फार आवडली आहे, पण दिग्दर्शकाला ती आवडत नाहीये, दिग्दर्शकाला ती पटतच नाहीये?
हो. होऊ शकतं असं. कारण की दिग्दर्शकाच्या मनात काहीतरी असतं टिपिकल, त्याचा एक काय इफेक्ट हवा आहे ते.
असं तुमच्या बाबतीत झालंय?
झालंय.
हं.
आणि ते का झालं त्याचं कारण फार वेगळंच आहे.
अच्छा.
म्हणजे मला चाल लावता येत नव्हती हे कारण नाहीच आहे त्याचं.
मला असं म्हणायचं नव्हतं.
<laughs> नाही, नाही.
<laughs>
नाही, नाही, असं पण असतं ना. म्हणजे हे ॲप्लिकेशन आहे ना शेवटी, की अगदी मी जेव्हा सुरू केलं संगीतकार म्हणून तेव्हा रिजेक्शन खूप मोठ्या प्रमाणावर होतं आणि ते आजही असतं.
हं. अच्छा.
आणि ते कितीही मोठ्या माणसाचं, म्हणजे अगदी रेहमानची सुद्धा गाणी किंवा शंकर महादेवांची सुद्धा गाणी रिजेक्ट म्हणू नये, पण हे असं नको आहे, वेगळं काहीतरी कर असं म्हणण्याच्या पातळीवर जातात. कारण की ज्याला ते हवं असतं त्याचं त्या बाबतीतलं एक्सपोजर किती आहे हा पण प्रश्न येतो. त्याला किती गोष्टी सांगता येत आहेत, काय हवं आहे ते पण होतं. आणि ऐकू आल्यावर त्या गोष्टी समजू शकणं हे खूप मोठं अंतर असतं दोन व्यक्तींमधलं, समजुतीतलं. तर याची एक छोटीशी कथा अशी आहे की एका टेलिफिल्मसाठी एक गाणं करायचं होतं आणि मी म्हटलं ना की रिक्वायरमेंट असते, तर ती पंजाबी फॅमिलीची कथा होती आणि गोद भराई सॉन्ग होतं, त्याला गिद्दा म्हणतात, गिद्दा.
हं. अच्छा. अच्छा.
तर तसं गाणं हवं आहे असं म्हणाले ते दिग्दर्शक.
हं.
नाव कोणते जाऊ दे आता, कारण प्रसंग महत्त्वाचा आहे.
मी विचारणार होते, पण ठीक आहे.
हिंदी नाही, नको. <laughs> हिंदी टेलिफिल्म होती स्टार प्लससाठीची.
<laughs> अच्छा. अच्छा.
तर मी म्हटलं की चला करूया. आणि मला चॅलेंजेस घ्यायला खूप आवडतं. मला असं प्रश्न पडला की खूप आवडतं, की मी म्हटलं गिद्दा म्हणजे काय असतं. मग मी जाऊन अनेक कॅसेट्स विकत घेतल्या, मग ऐकलं, मग लक्षात आलं साधारण प्रकार काय असतो. बरं, ते चाललेलं अतिशय अर्जंट होतं, 5 दिवसांनी रेकॉर्ड करायचं अशा टाईपचं.
हं.
मग उलटा सगळा कारभार सुरू झाला. स्टुडिओ बुक केला. मग या पद्धतीच्या गाण्यात काय काय लागतं, तर ढोलक, चिमटा, चिमटा म्हणजे ते चिमटा म्हणतात त्याला, असं पंजाबी लोक वाजवतात.
हं, हं.
तर ढोलक, चिमटा आणि असं काय काय सगळं. मग कोरस लागेल, मग फिमेल सॉन्ग असतं, मग फिमेल कोरस लागेल, असं करत ते सगळे कलाकार बुक करत आलो. साधना सरगमजींना बुक केलं की त्यांच्या आवाजात करूया रेकॉर्ड.
हं.
असं सगळं झालं. आणि गाणं तयार आहे का, तर नाहीच. म्हणजे परवा रेकॉर्डिंग आहे, कारण ते परवा करायचं आहे.
बापरे! हां.
मी जर गाणं तयार झाल्यावर आदल्या दिवशी फोन केला तरी लोक अवेलेबल होतील असं नाही ना, सगळे वादक कलाकार किंवा गायिका.
हां. अगदीच, अगदीच. हां.
तर ते सगळं केलं आणि परवा सकाळी रेकॉर्डिंग आहे. आज सकाळी ते दिग्दर्शक माझ्या घरी आले. लिहिलेलं गाणं होतं आणि देव कोहलींनी लिहिलेलं गाणं होतं. आणि <clears throat> मी हार्मोनियम घेतली आणि मी चाल लावून ऐकवली. मी, माझी हार्मोनियम आणि दिग्दर्शक. तर ते म्हणाले की और कुछ करो, मजा नहीं आ रहा है. आता टू कट it short, मी आज सकाळी 10ला त्यांच्याबरोबर बसलो, आज रात्री 12पर्यंत त्यांना साधारण 20-22 चाली ऐकवल्या.
बाई!
मजा नहीं आ रहा है असं करून ते रात्री 12-12:30 वाजता असा आंबट चेहरा करून चलो ठीक है कल देखते हैं असं करून गेले. माझी झोप येण्याचा प्रश्नच नाही.
उडाली.
म्हणजे म्हणजे आता काय, म्हणजे आपल्याला येत नाही असा एक भाव आपल्यामध्ये निर्माण व्हायला लागतो ना, की दुसऱ्या दिवशी सकाळी आले म्हणजे उद्या सकाळी आले, परवा सकाळी रेकॉर्डिंग आहे, परत सकाळी 10 ते रात्री 12-12:30पर्यंत, असं करून 2 दिवसात मी जवळजवळ 40 चाली एकाच कवितेला मी ऐकवल्या, एकाच गीताला.
<chuckles> हां. हो, अगदी. हं.
आता उद्या सकाळी रेकॉर्डिंग आहे, आज रात्री 12 वाजता म्हणलं की नहीं मिलिंद वो बना नहीं है वो, चलो ठीक है अभी कर लेते हैं कल रेकॉर्ड. तर मी अतिशय नाराज झालो आणि दुसऱ्या दिवशी सगळा तो ग्रुपच होता, ते सगळे आले, ढोलकवाले आले, हे आले, ते आले, म्युझिक प्रोग्रामिंग करणारे कीबोर्ड आर्टिस्ट आमचे अरेंजर अतुल राणिंगा, सगळी मोठी माणसं. मी म्हटलं ठीक आहे आता करूया. आणि मी मनात काहीतरी ठरवलं आणि चाल रेकॉर्ड करायला सुरुवात. आता ते आपण मगाशी बोललो तसं आधी रिदम रेकॉर्ड झाला, मग प्रोग्रामिंग, मग काय बासरी बिसरी असेल ते आता आठवत नाही काय वाद्य होती. तर तो ट्रॅक रेकॉर्डिंग चालू असताना हे दिग्दर्शक बाहेर येरझाऱ्या घालत होते, म्हणजे त्या पॅसेजमध्ये.
हं. हं.
तर मी एक 2-2.5 तासांनी साधारण, म्हणजे ते आधीमध्ये एक दोनदा येऊन गेले होते आतमध्ये, आणि मी बाहेर आलो तर बाहेर आल्यावर मला मिठीच मारली पंजाबी माणूस असं म्हणलं, अरे यार मिलिंद क्या गाना बना दिया यार, मला घट्ट मिठी.
हां.
मी अवाक, म्हटलं नव्हत्याच ना, म्हणजे आवडल्याच नव्हत्या तर अतिशय कडवट चेहरा, म्हणजे कर लेते हैं टाईपचं.
कारण चाली आवडल्या नव्हत्या ना त्यांना.
म्हटलं हे काय झालं अचानक? तर मी सोडवलं स्वतःला <laughs> आणि म्हटलं सर ये वही है जो आपको पसंद नहीं आया था.
हं, हं, हं.
अरे नहीं नहीं नहीं, क्या बढिया ढोलक वोलक बज रहा है. तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी पहिलीच चाल ऐकवत असताना एक ढोलक वादक जर माझ्याबरोबर असता तर ती पहिलीच चाल माझी अप्रूव्ह झाली असती.
हां.
म्हणजे संगीतकार म्हणून माझ्या मनात जे वाजत होतं ती चाल ऐकवत असताना ते त्यांना इमॅजिन करता येत नव्हतं, म्हणून मी 40 चाली केल्या 2 दिवसात आणि म्हणून मी 2 रात्री झोपलो नाही आणि मी तिथे पोचलो.
ते त्यांना व्हिज्युअलाइज करता येत नव्हतं. हं.
तर अशी अनेक कारणं असतात.
हं.
आणि मी आता सांगतो की ती जी रेकॉर्ड केली ती पहिली मी जी ऐकवली ती चाल होती, त्या पुढच्या 39 नव्हत्या त्या.
बापरे! हं.
तर असं होत राहतं.
हं, हं, हं. आता मला यायचंय रियालिटी शोजकडे. आजकाल काय झालंय, की इंडियन आयडल, सूर नवा ध्यास नवा. तुम्ही सूर नवा ध्यास नवा याचं परीक्षणही, सारेगमप यांचं परीक्षण.
सूर नवा ध्यास नवा, त्याच्या आधी सारेगमचे पण सीझन्स केलेत मी. हो,
लोकांच्या मनात अनेक गैरसमज आहेत याबद्दल, की रियालिटी शोजमध्ये खरी रियालिटी नसतेच, पार्शालिटी होते. मी जरा हां, मी निकालांबद्दल बोलते आणि मी जरा फारच स्पष्ट असल्यामुळे मी हे बोलते, की आडनावं बघितली जातात, असंही ऐकण्यात आलंय.
म्हणजे निकालांबद्दल बोलतेस?
हे खरंच आहे का?
हो, असा आरोप झाला होता. मला असं वाटत नाही, म्हणजे कारण की मी जेव्हा जेव्हा होतो तेव्हा तरी असं काही घडताना मी पाहिलं नाही की
हं, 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 हं.
म्हणजे जर असं म्हणलं की आपण स्पष्ट बोलूया, मला हरकत नाही आहे बोलायला, की आडनावं पाहिली जातात म्हणजे सवर्णांना जास्त हे दिलं जातं, दलितांवर अन्याय होतो, असं काही नाही आहे.
हां. अगदीच.
मी जेव्हा होतो तेव्हा अभिजित कोसंबी, मला हे बोलायला आवडत नाही खरं या पद्धतीने, पण हा मुद्दा पुढे गेला पाहिजे.
हं, हं, हं.
म्हणजे मी जेव्हा होतो तेव्हा तरी असं झालं नाही.
हं.
तेव्हा अभिजित कोसंबी जिंकला होता किंवा वैशाली माडे जिंकली होती एका सीझनमध्ये.
हं. अगदीच. तरीही लोकं हे बोलतात.
हां, तर काय होतं, मला असं वाटतं की ज्या अर्थी लोकं बोलतात त्या अर्थी कुठेतरी ते तथ्य असेल का काय, असा विचार आपल्या मनात येणं शक्य आहे. पण मी तरी जेव्हा पाहिलं तेव्हा असं काही पाहिलं नाही तिथे.
हं.
आणि मला तरी कोणी चॅनलच्या ऑफिसर्सनी किंवा त्या एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर्सनी असं येऊन कधी सांगितलं नाही की ह्यांना जिंकवा म्हणून, किंवा जजमेंटमध्ये कोणी मी तरी जज असताना सांगितलं नाही कोणी.
हं. हं. हं.
पण मला काय वाटतं माहिती आहे इंदिरा, की इच्छा खूप असतात ना प्रत्येकाकडे की आपण तिथे पोचावं आणि आपण जिंकावं.
हं. अगदीच. हं.
तर याच्यामध्ये आपल्या बाजूनी जे आपण कमी पडत असतो ते आपल्याला कधीतरी मान्य करणं फार कठीण असतं ते.
ते नाही हां. हं. म्हणून असे आरोप करायचे हे लोकांचं.
हां, ते कधीतरी थोडंफार हा पण एक प्रमाणात होत असावा असं मला वाटतं.
हं.
आणि जर असं होत असेल तर ते चूक आहे असं हे सुद्धा मी म्हणतो, की असं जर कोणाला अनुभव आला असेल तर असं नको व्हायला.
हं. हं, हं. हं. हं.
कारण की कला तरी निदान, कला आणि खेळ या गोष्टी तरी निदान अशा भेदभावांपासून दूर राहायला हव्यात असं मला वाटतं.
हं. अगदीच.
रियालिटी शोज कशाला, मध्ये सुद्धा कोणीतरी आरोप नव्हता का केला की सगळ्या सिरियल्समध्ये फक्त ब्राह्मणांचीच का मुलं असतात किंवा मुली असतात, हिरोईन्स आणि हिरोज.
हं. हं. अगदीच.
तर हे विषय फार मोठा आहे आणि असं व्हायला नको हे मात्र खरं आहे.
हं. हं.
पण मला अजूनही असं वाटतं की कला महत्त्वाची आहे आणि तुम्हाला जर कला येत असेल नाही, आणि तिथे तुम्हाला परफॉर्मन्स करावा लागतं ना.
हं. आणि कलेला कुठलीही जात-पात, धर्म.
आता ज्ञानेश्वर मेश्राम जो आळंदीचा होता, ज्याला मी सिलेक्ट केलं होतं सारेगमच्या ऑडिशनमध्ये, तेव्हा तो अतिशय म्हणजे तो साधाच आळंदीमध्ये वाढलेला, जो वारकऱ्यांच्या परंपरेमध्ये खरंच मंदिरात गात आलेला मुलगा, तर तो मला आठवतंय की तो गायला आणि मला आवडलं.
एक्झॅक्टली. हां, हां. हं. हं.
मी ऑडिशन्स घेत होतो तेव्हा सारेगमच्या.
हं, हं, हं.
पुण्यातच होती ती ऑडिशन. तर तो गायला आणि मला वाटलं की अरे बापरे, हा काय सुंदर आवाज आहे आणि फेक आणि हे सगळं वेगळं. पण तो थोडा असा बिचकलेला आणि बावचळलेला होता, अनकम्फर्टेबल होता.
हं.
तर मी त्याला म्हणालो की अरे तुला काय झालं असं.
हं, हं.
बरं, ऑडिशन्सच्या वेळेस काय होतं की 300-300 400-400 लोकांचं गाणं एका दिवसात ऐकतो आम्ही, म्हणजे टीम मिळून ऐकतो, तरी मी कमीत कमी 200 लोकांचं ऐकायचोच आधीच्या टीमनी चाळणी लावल्यानंतर.
अगदीच. हं. हं.
त्यामुळे प्रत्येकाला खूप वेळ देता यायचा नाही. त्यामुळे जेव्हा लक्षात यायचं की हे नाही होणार, हे नाही आहे फार तयारी, तेव्हा मग थोडंसं ऐकून, अर्धं गाणं ऐकून, एक गाणं ऐकून आम्ही जायला सांगायचो. पण जिथे चांगलं ऐकू यायचं तिथे मी आणखी 2 गाणी ऐकायचो. तसं ज्ञानेश्वरचं झालं.
हं.
तर मी त्याला म्हणलं की अरे चांगला गातोयस, पण काहीतरी त्रास आहे का तुला, तू असं का अस्वस्थ का आहेस?
हं. हं.
तर तो मला म्हणाला की नाही सर, मी आज आयुष्यात पहिल्यांदा पॅन्ट शर्ट घातलंय. म्हटलं एरवी काय घालतोस?
हं.
तर म्हटलं की एरवी धोतर आणि सदरा असतो. म्हटलं मग आज का घातलास शर्ट पॅन्ट? तर तो म्हणला की नाही सर, ते टीव्हीचा कार्यक्रम आणि असं, मग आपल्याला लोक काय म्हणतील असं. तर मी मनात त्याला सिलेक्ट केलाच होता त्याचं गाणं बघून, पण म्हटलं मी आत्ता तुला सांगू शकत नाही की तुझं सिलेक्शन होतंय का काय, पण मी एवढंच तुला सांगतो की जर तुझं सिलेक्शन झालं तर ह्या सगळ्या बाजू बाजूला ठेवून द्यायच्या, मनात हे आणायचं नाही. तू जसा आहेस, जसा असतोस, जसं असावंसं वाटतं तसंच येऊन तू गायला पाहिजेस तिथे.
हं.
आणि मग तो तुम्हाला नंतर सारेगमामध्ये धोतर आणि सदऱ्यामध्येच दिसला आणि तो अतिशय उत्तम गायला.
हं.
तर मला या पातळीवरचं बारकाईने ते ऐकायला बघायला आवडतं. किंवा ऑडिशन्समध्ये मी स्पेशली ज्यांना सिलेक्ट नाही केलं त्यांना एक तरी गोष्ट सांगायचो की का नसेल सिलेक्ट झालं तो, कारण मला असं वाटतं की कलाकार म्हणून प्रत्येकाचा तो अधिकार आहे.
हं. अगदीच. हं.
निदान माझ्यापर्यंत तरी आलेत ना ते समोर, परत कधी माझी भेट होणार नाही आहे. म्हणजे जसं त्यांना ऐकायचा अधिकार आहे तसं सांगणं हे माझं कर्तव्य आहे की आज भेट झाली आहे.
हं. हं.
तर मी काहीतरी कमीत कमी सांगायचो की हे बघ सुरांचा अभ्यास नाही आहे, हे बघ उच्चारांचा अभ्यास नाही आहे, हे बघ नाट्यगीतासारखं भावगीत गाऊन चालणार नाही किंवा भावगीतासारखं लावणी गाऊन चालणार नाही.
हं. हं. अगदीच. हं, हं.
तर अशा पद्धतीने मी इतक्या बारकाईने ते बघत होतो आणि अनेक लोक बघतात इतक्या बारकाईने.
हं.
त्यामुळे हे जे आरोप करणारे असतात, ज्यांच्यावर आरोप होतात, तो स्तर वेगळा आहे.
हं.
एक कलाकार आणि प्रामाणिक कॉन्ट्रीब्युटर म्हणून माझा स्तर आणि माझं काम वेगळं असतं असं मला वाटतं. आणि ते मला ज्या ज्या ठिकाणी असा काही भेदभाव दिसतो त्या ठिकाणी मी तो होऊ देत नाही,
हं. हं. अगदीच. नाही, ह्याचं कारण हेच होतं मला विचारण्याचं, कारण की लोकांच्या मनात फार गैरसमज आहे त्याच्याविषयी, की तिथे पार्सलिटीज होते आणि तिथे ह्या-ह्या प्रकारचं केलं जातं, ह्या ह्या यांनाच पुढे एंट्री दिली जाते. त्यामुळे मी हा मुद्दा काढला.
असं मी तरी पाहिलं नाही.
हं.
म्हणजे
ठीक आहे.
तुमचा नवीन प्रोजेक्ट आता आलाय असं आपण म्हणूया.
हो.
सुंदर मी होणार पुलंचं नाटक आणि ते परत रिक्रिएट केलं गेलं, त्याचं संगीत तुम्ही देताय, त्याच्याबद्दल मला सांगा ना.
हो. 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 हे पुन्हा एकदा बघणं आणि पुन्हा एकदा करणं हे फार आनंददायक असतं. मी आणखीन एक उल्लेख करतो, आपण बोलतो आहोत तर.
हं, हं.
माझा पहिला चित्रपट ज्याला मी संगीत दिलं तो होता बिनधास्त.
हो.
तो 2000 साली, 99 साली आला होता आणि आज 25 वर्ष झाली आणि आता तो परत थिएटर्समध्ये आहे.
हो.
तर तो आनंद वेगळा असतो आणि मुख्य म्हणजे तेव्हा केलेली गाणी आजही जुनी वाटत नाही. हा एक आनंददायक मला जाणवलेली गोष्ट मी आता शेअर केली एवढंच.
हं.
सुंदर मी होणारबद्दल अतिशय आनंद झाला मला की पुलंच्या एखाद्या क्रिएशनचा आपल्याला भाग होता यावं, कारण की मी भेटलेलो आहे पुलंना तेव्हा पूर्वीसुद्धा.
हं, हं. भाग होत आहे.
आणि NCPAमध्ये संगीतकारांसाठी एक वर्कशॉप होतं, तेव्हा नंदू भेंडे आणि भास्कर चंदावरकर असे लोक मार्गदर्शक म्हणून होते.
हं.
तेव्हा मी 25चा असेन, तर तेव्हा पुलं होते.
हं.
आणि तेव्हा नंतर आमचं फायनल जे म्हणजे ते तिथे हेच होते ना, मुख्य होते.
हं.
तर फायनली आम्हाला आमचं काहीतरी करून दाखवायचं होतं आणि एक विषय होता की हे हे असा असा प्रसंग आहे तर तू काय संगीत देशील. तर मी काहीतरी कंपोज केलं होतं आणि ते तेव्हा वाद्यबिद्य नाही, म्हणजे तेव्हा हार्मोनियमवर वाजवून काही दाखवायचं आणि बोलायचं की मी काय विचार केला.
हं.
तर तेव्हा पुलं भेटले होते आणि कौतुकाची थाप मला अजूनही आठवतो, त्यांचा मऊ हाताचा स्पर्श आठवतोय मला. अतिशय गोड आजोबा झालेले होते तेव्हा, ते गोड होतेच तेव्हा, आजोबासुद्धा झालेले होते.
<laughs>
तर तेव्हाच मला आठवतंय त्यांची शाबासकी मिळाल्याचं की तू चांगला विचार करतोयस, तू छान करशील. आणि त्याच्यामुळे आता सुंदर मी होणारचं म्युझिक करता यावं, मला पुन्हा पुलंची भेट झाल्यासारखं वाटतंय.
हं, हं. आणि अजून कुठल्या प्रोजेक्टवर काम सुरू आहे का?
हो, एक अतिशय वेगळं नाटक आहे.
हं.
मानसोपचार तज्ज्ञ, प्रसिद्ध विचारवंत म्हणता येईल असे डॉक्टर आनंद नाडकर्णी यांनी ते नाटक लिहिलं आहे आणि अतिशय मोठ्या आणि सखोल पद्धतीने काम करणाऱ्या दिग्दर्शिका प्रतिमा कुलकर्णी त्याचं दिग्दर्शन करतायत.
हं, हं. हं, हं. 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 अच्छा.
नाटक इंग्लिश आहे, त्याचं नाव आहे the lost supper.
हं. अच्छा.
आपल्याला the last सपर माहिती आहे जीजसचं, की ज्यांनी आपल्या शिष्यांच्या बरोबर शेवटचं ते भोजन घेतलं.
हो. हो. हं.
हे आहे the lost सपर. आणि याचं कारण असं आहे की हे मुळात नाटक आहे ते स्वामी विवेकानंद आणि त्यांच्या शिष्या भगिनी निवेदिता यांची शेवटची भेट.
हं. हं. अच्छा.
स्वामीजींना स्वयंपाक करायला खूप आवडायचं, ते अतिशय उत्तम शेफ होते.
हं.
त्यांनी त्या दिवशी म्हणजे जायच्या 48 तास आधी त्यांनी आश्रमातल्या सगळ्या लोकांसाठी स्वतः स्वयंपाक केला होता. असं ते अनेक वेळा करत असणार. आणि संध्याकाळी डिनरला त्यांनी भगिनी निवेदितांना बोलवलं होतं.
ही फॅक्ट आहे, हा इतिहास आहे. याच्याबद्दलचे अनेक भगिनी निवेदितांच्या पुस्तकामध्ये सुद्धा उल्लेख आहेत.
हं, हं. उल्लेख आहेत. हं.
तर ती जी भेट होती ती काय असेल, त्यात काय काय बोललं गेलं असेल, हे दाखवणारं हे नाटक आहे.
अच्छा.
आणि अतिशय वेगळ्या पद्धतीचं आणि संगीताचा एक प्रकार शोधावा लागतो आपल्याला, पार्श्वसंगीताचा विशेषतः काय पद्धतीने आहे. तर त्यामुळे स्वामी विवेकानंदांच्या विचारांना संगीत द्यायला मिळतंय असं मी समजू, तर ते चूक होणार नाही.
अच्छा.
तर तो एक प्रोजेक्ट आहे.
हं, हं, हं.
हे आता लागोपाठ 2 नाटकं आहेत आणि आधी बऱ्याच नाटकांना मी संगीत दिलं आहे.
हं, हं. हो, अगदीच.
तर आत्ता लगेच म्हणावं तर हे प्रोजेक्ट्स आहेत.
हं. हं, हं. आता मुलाखतीच्या शेवटी येताना मी कवितांकडे येते तुमच्या. उत्कृष्ट कविता ज्या आम्ही रोज ऐकत असतो. तर मला असं विचारायचं ही कविता नेमकी सुचते कशी? कारण मी आता कविता करते असं म्हणून ती येत नाही, ती अचानक सुचते.
<laughs> बरोबर, बरोबर.
आणि ह्याचं ऑलरेडी तुम्ही उत्तर दिलंय तुमच्या ऐक ना या कवितेतून. ती मला ऐकायची आहे आत्ता, कारण हा चान्स मी सोडणार नाहीये.
हो. हां.
<chuckles> हां, ती मला ऐकायची आहे, पण ती सुचली कशी?
<laughs> ती सुचायचं कारण मी आता काय होतं की सुचतानाचा क्षण आठवणं फार कठीण आहे,
हां.
पण ती कशामुळे सुचली असावी याचा विचार नक्की करता येतो. आणि त्याचं कारण असं मला वाटतं की कलाकाराच्या मनात काही गोष्टी अध्याहृत असतात की एवढं तर समजेलच, एवढं तर कोणालाही कळतं, हे तर कोणालाही माहीत असतं असं आपल्याला वाटतं आणि त्यातनं एक कलाकृती तयार होते.
हं. हं.
कवितेबद्दल बोलू
हं.
तर ती अतिशय क्लिष्ट असू शकते. म्हणजे मला जे सोपं वाटलं, मला जी प्रतिमा अतिशय स्वच्छ आहे, हे काय आहे, हे कोणालाही कळेल असं वाटलं, ती समोरच्यासाठी अतिशय क्लिष्ट आणि न कळणारी असू शकते.
हं. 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 हं.
मग आपण काय करावं या विचारातनं ती कविता आलेली असं मला वाटतं. ते प्रतिमा शैली जी आहे ती तू आता वाचलेली आहेस, त्यातनं तुला कळालंय की ते सुरुवातीला अतिशय क्लिष्ट आहे, भयंकर आहे ते सगळं प्रकरण.
हं. हं. हो. हो, हो.
<laughs> त्यानंतर मग नंतर मी हळूहळू येत गेलो आणि मग त्या शांततेपर्यंत पोहोचलो.
पण <chuckles> हो. हं, हं.
तर त्या कवितेचं कारण मला असं वाटतं हे होतं. आणि प्रत्येक कविता सुचते कशी हे सांगणं थोडं अवघड आहे, पण डेफिनेटली एक कारण कुठेतरी अंतर्मनात असतं, निमित्त काहीतरी डेफिनेटली असतं.
हं. मी ऐकू शकते ती कविता.
कवितेचं नाव ऐक ना. तळाहूनही खोलातल्या, तळाहूनही खोलातल्या, उंचीहूनही उंचीवरच्या, तळाहूनही खोलातल्या, उंचीहूनही उंचीवरच्या, दाही दिशांहूनही वेगळीकडच्या, बहुआयामाच्याही सीमेबाहेरच्या अविरत विस्तारमय आणि निरंकुश विकेंद्रगामी असलेल्या आभासमान अस्तित्वाचा एक प्रतिबिंबक्षम समर्थ अंश म्हणजेच कविता अवतरण्याचा क्षण.
वा.
किंवा मिट्ट काळोखात अचानक वीज चमकावी, मिट्ट काळोखात अचानक वीज चमकावी आणि क्षणार्धात सभोवताल लख्ख दिसावा, तसाच असतो कविता सुचण्याचा क्षण. किंवा खरं म्हणजे खरं सांगायचं तर शांतता एका क्षणी म्हणते, शांतता एका क्षणी म्हणते, ऐक ना, अशी ती कविता.
खूपच सुंदर. माझं आज काय म्हणू, आज माझा दिवस खूप छान जाणार आहे, कारण मी इतक्या जवळून ती ऐकली आहे.
<laughs>
तुम्ही इथे आलात वेळात वेळ काढून, त्याबद्दल मी न्यूज अनकटच्या संपूर्ण टीमच्या वतीने तुमचे खूप खूप आभार मानते आणि खूप thank you.
मनपूर्वक धन्यवाद, विशेषतः अशासाठी की मला तुम्ही बोलवलं, मी आता तुमच्या लाखो फॉलोअर्सना दिसणार याबद्दल नव्हे, ते आवश्यक आहेच, त्याबद्दल धन्यवाद आहेच, पण कलाकाराला स्वतःच्या प्रक्रियेबद्दल सांगावंसं वाटत असतं आणि ते तू अतिशय छान पद्धतीचे प्रश्न विचारल्यामुळे मला बोलता आलं, त्याबद्दल माझ्याकडून सुद्धा मनपूर्वक धन्यवाद आणि सर्व प्रेक्षकांना अभिवादन.
Thank you.